की आपल्यासोबत जे येणार आहेत ते भिवंडीवरून, म्हणजे मुंबईजवळ जी भिव हे खिडकी आहे, म्हणजे इथून रुक्मिणी मातेचं हरण झालं होतं. मी माझ्यासाठी ही तुळशीची माळ घेतली, आता घरी जाऊन देवाजवळ ठेवी.
अमरावतीला तिथं एकविरा मंदिर आहे, त्या ठिकाणी गुफा आहे, याही ठिकाणी.
तर मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे भुयार फायनली राम काज करिबे को आतुर प्रभु चरण. नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी आता वाजले सकाळचे पाच आणि आपण चाललो कौंडण्यपूरला आपल्या अकोटवरून. आपल्यासोबत या ठिकाणी आपले रविदादा आहेत, ड्रायव्हर साहेब. जय श्रीराम. इकडे छोट्या येणार आहे, जय श्रीराम. इकडे मम्मीनं मस्त चहा वगैरे करून दिला आम्हाला. आता मस्त आपण ब्लॉगही काढू, मिनी ब्लॉग काढू. चला. आणि रस्त्यानं रुद्रेशी येणार आहे आपल्यासोबत, तुम्हाला दिसतेच पुढे आता. चला येतो पप्पा. थंडी वाजली का बाळा? जय श्रीराम. जय श्रीराम. रुद्रेश जय श्री. आता आपण डबल व्हिडिओ चालू केला. डबल म्हणजे की बा आतापर्यंत अंधारच होता, आता उजीड पडला थोडासा. की आपल्यासोबत जे येणार आहेत ते भिवंडीवरून, म्हणजे मुंबईजवळ जी भिवंडी आहे गाव, तिथून ती निघालेले आहेत ट्रेन बरोबर. हा शहर आहे, तिथून बरोबर ट्रेन आपल्या बडनेराचं जे रेल्वे स्टेशन आहे तिथं ती उतरलेले आहेत. गुप्ताजी हॉटेलवर जायचं आहे आता. अकोटात राहू ना आपण, तर गुप्ताजी कॅटर्स कुठे आहे म्हटलं ते म्हटलं ते एकदम बावर हातामध्ये एकदम वसू पडेल.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. आमच्या आई आहेत, बहीण पण आहे.
अच्छा, अरे बापरे, म्हणजे कोण कोण आहे तुम्ही सोबत?
तीन लोक आहेत आम्ही.
अच्छा अच्छा. आणि आपल्यासोबत पाहू शकता तुम्ही आता गाडीत आपले पाहुणे लोक आलेले आहेत. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. तुमचा परिचय सांगून द्या बरं इकडं मंडळीले पूर्ण.
बालकनाथ पाटील.
हा
प्रमिला भास्कर पाटील. लक्ष्मी भास्कर पाटील.
हा
आम्ही ठाण्याच्या वाघबीळ गावातून आलोय अंबाबाई आणि एकविरा मातेचे दर्शन करण्यासाठी. एकविरा माता आमची कुलस्वामिनी आहे, पण मूळस्थानी पहिल्यांदाच येतोय आम्ही आणि सुशीलजींच्यामुळे आता हे शक्य झाले.
नाही नाही, अरे ठीक आहे ना. वास्तविक पाहता मंडळी यांनी असं विचारलं तुम्हाला की का रे बा सुशील, आपल्या अमरावतीवरून आपण कुठे चाललो? कौंडण्यपूर.
कौंडिन्यपूर.
कौंडण्यपूर किती किलोमीटर येते? याने जसं कौंडण्यपूर नाव काढलं, अरे मी त्या दिवशीच आमची रुद्रेशची आमची गोष्ट झाली की आपल्याला कौंडण्यपूरला जायचं आहे गड्या. पण एक योग आले, ते म्हणतात की आपण सोबतच जाऊ, तुम्ही बिंदास गाडी करून चालले आहे म्हणे, आपण सोबत जाऊ सगळेजण. अरे मी म्हटलं आता तर विठ्ठलानं योगच आणले एकदम आपले. आता तर आपलं काय म्हणजे आता पूर्ण महाराष्ट्र दर्शन करणं चालू आहे की काय?
हो हो देवाची कृपा. आता हळूहळू सर्व एक एक देवस्थान असं पाहतोय आम्ही.
हम्म.
आणि जास्त करून आपण शेगावलाच येतो, तीन तीन महिन्यांनी वारी करतो, पारायण करत असतो. गजानन महाराजांच्या कृपेने आता सगळे देव पाहायची पण इच्छा झाली.
चला चांगलं आहे. ते पण गजानन महाराजांचे असे मोठे भक्त आहेत मंडळी, आणि तेच बरोबर आहे. गजानन महाराज म्हणजे जे आहेत ते तुम्हाला सगळ्याला माहितीच आहे. आणि शेगाव सारखं संस्थान म्हणजे कुठं पाहायला नाही भेटेल.
कुठंच पाहायला बघणार नाही की जिथे भक्ताला इज्जत आहे.
हा
कुणी पन्नास रुपये देणगी दिली तरी त्याच्या घरी न्यायला प्रसाद दिला जातो जिथं.
बरोबर आहे.
आणि अशा पण अनेक देवस्थान पाहिलेत जिथं तुम्ही हजारो रुपये द्या तरी तिथून सिक्युरिटी गार्ड तुम्हाला धक्का मारून बाहेर काढतो.
हो
इतके ह्याला भाविकाला किंमत असलेलं जगातलं एकमेव देवस्थान आहे शेगाव.
बरोबर. ते संस्थान म्हणजे जगात एकदम बढियावालं संस्थान आहे,
एक नंबर आहे. अशी स्वच्छता आणि अशी शिस्त कुठे.
कुठंच पाहिले नाही भेटीन.
गजानन
बोला श्री संत गजानन महाराज की.
जय.
तर मंडळी आपण आता सर्वप्रथम आपल्या अमरावतीतल्या एकविरा देवीचं अंबादेवीचं दर्शन घेऊन घेऊ मस्तपैकी. आलो असतो पहिले हे दर्शन घेऊ, नंतर मग सरळ कौंडण्यपूरचं दर्शन घेऊ. कसं वाटलं आजी मग दर्शन करून?
भारी वाटलं. एकविरा मातेचा ते काही शब्दांनी सांगताच ये नाही एवढं
हा
एवढी शांतता,
भव्य दिव्य आहे.
शांतता
नाही शांतता पण.
प्रसन्न वातावरण आणि काय पूजा वगैरे केलेली त्यांची बघून आनंदच होतोय
वा- हं.
मस्त वाटलं आहे की नाही? ते आपण कशाची पूजा केली?
एकदम मस्त.
कुमकुम कुकुमार्चन केलं.
कुकुमार्चन केलं.
अंदर तर काही शूटिंग वगैरे काढता नाही आली, कोण किती अलाउड नाही आहे. एकविरा मातेच्या अंबा मातेच्या अंदर शूटिंग काढणं. तर मस्त दर्शन झालं. चला तर मंडळी आपण सध्या आपल्या कौंडण्यपूरला आलेलो आहोत.
इथून
हे खिडकी आहे म्हणजे इथून रुक्मिणी मातेचं हरण झालं होतं.
हा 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 इथून झाला होता.
हा भुयार आहे इथं अमरावतीला हे अंबाबाईच्या मंदिरात त्याची एंड आहे, तिकडं निघतं ते.
असा आहे तो विषय.
पण तो सध्या आता सुरक्षेच्या कारणाने ते बंद केले.
हा मग बंद केला.
हो हो.
ते गेट बंद केलं.
हे गेट अंदर म्हणजे काय?
हा भैया भैया ना भैया फालतू.
भुयार आहे खालून अमरा अंबाबाई मंदिरमध्ये.
हे कुठं निघते भुया डायरेक्ट?
अंबाबाई नाही नाही
हे उघडत नाहीत का मग कधीच?
आपण जिथे दर्शन केलं ना,
हे कुलूप कधीच उघडत नाही.
बरंच आहे ते तिथं माळा बसेल तिथं.
श्रीकृष्णाने रुक्मिणीला या मार्गाने घेऊन गेले.
हा हा ये.
अंबे मात की जय.
जय.
हे बाबा कौंडण्यपूर तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी भीमक राजा होऊन गेले. हे विदर्भाची राजधानी आहे. या माध्यमातून वशिष्ठ गंगा माता आहे. या ठिकाणी ऋषीमुनी होऊन गेले आणि ह्या सगळा जंगल परिसराचा होता. महाशक्ती अंबिका माता स्वयं प्रकट आहे. मातेचं गाई चारता चारता प्रत्येकाचं दर्शन झालं. त्या माध्यमातून राजापर्यंत मात गेली. राजानं सांगितलं का मंदिर उभारणीस आणा. मंदिराला हा साडेआठ हजार वर्षाचा काळ आहे. त्या कालावधी सर्व सुखाचे आगर माता देई तुझ्या भक्ता हाची आधार, अंबे मात की जय हो. हे भीमक राजाचं कुटुंब होतं. जसं आपण सर्वजण एका ठिकाणी आहोत तसं त्याचं कुटुंब एका ठिकाणी बैठक बसली. आता मातेचा भाव रूपावर आहे, विवाह करा लागते. आता कोणा संग विवाह जुळवाव हा त्याचा प्रश्न पडला. त्यात धाकटा भाऊ होता रुक्मावत नावाचा. तो म्हणे शिशुपाल हा राजा आहे, माझी बहीण शिशुपालालाच द्यायची. रुक्मिणी माताची तमन्ना होती का माझे शंभर जलम होईल तरी मी कृष्णालेच वरण वरणार नाही. त्या माध्यमातून असा त्याचा शब्द निघाला. मग त्या ठिकाणी तणाव निर्माण झाला. मग चला भाऊ, आता घरातला मोठा भाऊ आहे धाकटा, तो विचार करू. मग रुक्मिणी मातेला विचार पडला. रुक्मिणी माता अंबिका मातेची धावा करत राहिली. नंतर त्याची दोन चार जण बैठक बनली, बोलावा शिशुपाल आले. मग शिशुपालासोबत विवाह ठरला. ठरल्यानंतर त्याची तारीख निघाली. काही हरकत नाही म्हणे, चालू द्या, पण आता मागच्या माणसाले मागत राहावं लागते, असा तो खेळ झाला. त्या माध्यमातून जसजशी ती जवळ येत गेली, आता राजाच्या घरचं लग्न आहे, भव्य मंडप, सगळे येणारे वराड, काही विचारता सोय नाही बाबा राजाच्या घरचं लग्न असल्यानंतर. मग रुक्मिणी मातेला चिंता पडत चालली. अंबिका मातेनं सुविचार रुक्मिणी मातेला सुचवले. रुक्मिणी मातेनं पत्र लिहिलं, तर देवा शिशुपालाशी विवाह ठरलेला आहे, पण मी शंभर जलम होईन पण मी विवाह करणार नाही. विवाह करेन तर तुमच्याच संग देवा विवाह करू. लग्नाचा वेळ तारीख ठरलेली आहे, तुम्ही कौंडण्यपूर तीर्थक्षेत्री अंबिका मातेच्या दरबारात या. मी गौरी पूजनाच्या निमित्तानं या ठिकाणी मातेच्या पूजनासाठी येतो. देवाले मग आता पत्र कोणापाशी पाठवा, तर मग सुदाम बामण नावाचे होते, तर सुदाम बामण नावाच्या बामणापाशी पत्र दिलं, देवा तुम्ही एवढं काम करा. मग सुदाम बामण द्वारकेला गेले. देव बसले आहे, देवाले सगळं ते देव हसले, ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही म्हणे, बसा, हात पाय धुवा, नाश्ता पाणी द्या. मग बाया देवाले असंच पत्र पाहा लागते, काही विशेष नाही. पत्र पाहिलं, त्याच्यात तारीख ठरली आहे म्हणे, विवाह ठरला आहे, ठीक आहे, ठरल्याप्रमाणे मी कौंडण्यपूर नगरीला येतो, असं देवाचा उत्तर आला. आणि आता ते सुदाम बामण नाश्ता गीता जेवण करून मस्त आराम केला. आता रुक्मिणी मातेला चिंताच पडली होती, कधी कधी येते. तर त्यावेळीचा काळ वेगळाच होता, आता सगळा विमानाचाच काळ आहे.
त्या माध्यमातून बामणाले दोन दिवस टाईमच लागला, तर माताले चिंता पडली. पण तरी आल्यानंतर सुदाम बामणाचा सुरावा घेतला तर माता शांत झाली, समाधान वाटलं. तर देवाचा शब्द आहे तर देव येतेच, हिंमत आली. मग चालला तिचा मातेचा जप, कृष्ण भगवंताचा जप, हर हर महादेवाचा जप, आनंदात. मग त्या माध्यमातून आता राजाच्या घरचं लग्न मंडप झालं, चहा पाणी भराय पाणी सगळं चालू. तारीख आली, सगळं वराड आलं, सगळे मस्त नाश्ता पाणी करून वाज्या बाज्या सगळं आनंद आनंद. रुक्मिणी मातला आता कसं जावं, मग रुक्मिणी मातेनं काढली आरती, दाशा केल्या तयार, चला म्हणे आता गौरी पूजन करून येऊ. दाशा घेऊन या ठिकाणी आल्या. या ठिकाणी आल्यानंतर मातेचं पूजन केलं, आरती केली, झाली लोटांगण महाजगती देव दिसले. तसंच देवाले टिक्का लावला, हार टाकले आणि त्या माध्यमातून भगवंत त्या गळ्यात माळ टाकले आणि या ठिकाणी येऊन निघून गेले अमरावतीला. तिथं एकविरा मंदिर आहे, त्या ठिकाणी गुफा आहे. याही ठिकाणी गुफा होती पण हे बंद केली. एक खेडगाव आहे त्या अमरावती म्हणजे पहिले भीमक राजाचं गाईचराचं गोठाण होतं, पण त्या ठिकाणी ते त्यांनी बांधकाम केलं. हीच माता त्या ठिकाणी प्रगट आहे अमरावतीला. मग तिथं देव निघाले. मग तिथून देव निघाल्यानंतर सरळ लागले भातकुली शेतच्या मार्गाला. अमरावतीपाशीच आहे भातकुली शेत. मग आता इकडे सगळ्याला चिंता पडली, रुक्मिणी माता आली नाही तर कृष्णानंच नेली असन. चाललं सगळं सैन्य धावपळ करत. तिकडून बलराम दादाला वाटलं कृष्ण भगवान आपला भाऊ कुठं गेला, तर म्हणजे कौंडण्यपुराचीच गेला असन, तो याला सैन्य घेऊन झाली द्यायची भेट. भेट झाल्यानंतर आता बाचाबाची चालली, क्रोध आवरल्या गेला नाही. बलराम दादानं शेषनारायण त्याचं शस्त्र होतं, नागर उचलला, परिपूर्ण भूमी पलटी करून टाकली, समान अंदर दबले. मग राहिला रुक्मावत, रुक्माच्या मागं पाच पन्नास जण समोर लागपाट करत गेले रथा मागं. आता ते दमपूत झाले, ते भुयारानं गेले, हे दमपूत झाले. दमपूत झाल्यानंतर बाहेर निघाले. बाहेर निघाले देवाचा रथ थोडा सापडणार आहे. मग भातकुली शेतपर्यंत पोहोचले. तर त्या ठिकाणी देवानं म्हटलं का बाबा हे लागपाट करत येऊन राहिले, तर आता रथ उभा करा. तर उभा केला. उभा केल्यानंतर तर मग बाकीचं सैन्य होतं, आता देवाला काही टाईम नाही पाहिजे, देवानं सगळं मारून टाकला. मग आला रुक्मातर नंबर. रुक्मातर नंबर आला तर रुक्मिणी माता आड गेली. देवा एवढा माहेरचा दिवा आहे आणि सगळ्यासाठी माहेर कायम राहिला पाहिजे, त्याच्यासाठी एवढा दिवा माहेरचा राहू द्या. ठीक आहे म्हणजे आतापर्यंत एवढे मारले आली नाही, आता आली ठीक झालं, पण मग तरी अपमान करायला लागला. मग त्याचं मिशी मुंडन करून टाकलं. त्याला वाटलं आता कौंडण्यपुरात काय आहे, मग आपला तर अपमान झाला, जाव कसं, म्हणून त्या माध्यमातून त्याच ठिकाणी मानभाव पंथाची स्थापना केली. तर त्या ठिकाणी मानभाव पंथाचं मंदिर उभारणीस आहे आणि तिथून देव चालले मग आता भोसकट नगरी द्वारकावर पोहोचून गेले. असा या कौंडण्यपूरचा इतिहास आहे आनंदाचा. पण हे जगात तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी पाच सत्या होऊन गेल्या, ऋषीमुनी होऊन गेले, सगळं आनंदही आनंद आहे बाबा. रोज भक्ताची दौडदौड आहे, मुक्कामाची सोय आहे, महाप्रसादाची सोय आहे. तुमच्या भक्ताच्या माध्यमातून सर्व आनंद आहे. अंबे मात की गो माता की नमः पार्वती पते हर हर महादेव.
जय, जय, पते हर हर महादेव. रामकृष्ण.
सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो रे भाई सब संतन की जय.
रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, सब संतन की जय.
नमः पार्वती पते हर हर महादेव.
पार्वती पते हर हर महादेव.
म्हणणं भजन म्हणणं.
नाम जपो नाम जपो नाम जपो बावरे, राम नाम जपने से बनेंगे तेरे काम रे. नाम जपो नाम जपो नाम जपो बावरे, राम नाम जपने से बनेंगे तेरे काम रे. बोल अंबिका माता की.
अशा प्रकारे मंडळी आता आपण जे आरती सेवा करणारे या ठिकाणी सर्वजण मिळून. मंडळी योगायोग आपल्याला इथला महाप्रसाद सुद्धा भेटला. दर मंगळवारी असते म्हणते ना, आपलं मंगळवारी दिवशी येणं झालं हे महत्वाचं आहे. अशा प्रकारे मंडळी आपलं मस्त जेवण वगैरे झालं, महाप्रसादाचा लाभ घेतला आपण इथे येऊन. पण खरंच लय चांगलं वाटलं. ते महाराज जे आहेत ते यार खरंच जीवापाड असे जीव लावणारे आहेत एकदम, म्हणजे असं प्रेम करणारे आहेत कोणत्याही व्यक्तीवर, कोणताही येऊ त्याच्यातच ते राहतात. लय चांगलं वाटलं इथे येऊन.
पण डॉ- तो डॉगी रखवाली.
हे मग आता चालू झालं की हे आता चालू झालं इस्कॉनचं की गेले भरपूर वर्ष झाले?
काय? नाही, याला पंधरा सोळा वर्ष झाले समजा, पंधरा सोळा वर्ष.
हो काय?
हो.
आमच्या अकोटला पण रथ आला होता.
असा टिक्का कुठं भेटेल लावून?
हो हो टीका आम्हीच लावत असतो.
अच्छा, तर मंडळी या ठिकाणाहून मी माझ्यासाठी ही तुळशीची माळ घेतली. आता घरी जाऊन देवाजवळ ठेवीन आणि नंतर मग घालून घेईन.
ये इस्कॉन है, अंतर्राष्ट्रीय संस्था है, पूरा संपूर्ण विश्व में बहुत बड़ी धार्मिक संस्था है। उसका एक शाखा है ये इस्कॉन कौंडिन्यपुर है। ये कौंडिन्यपुर है धाम है, यहाँ पे भगवान का ससुराल है और रुक्मिणी माता का ये जन्म स्थान है और हरण स्थान है। तो इस्कॉन आया है यहाँ पे कम से कम पंद्रह साल हो गया है। पंद्रह साल में के छोटा मंदिर बनाया है जो कि गिरिराज के मंदिर में जो लोग आते हैं यहाँ पे फ्री प्रसाद मिलता है, भगवान का पूजा उपासना सेवा साधना आता है डेली, निःशुल्क प्रसाद लिखा हुआ है बोर्ड में साढ़े बारह से ढाई, लेकिन कोई भी आए प्रसाद पाए।
डेली की मतलब
यही है कि हमारा सनातन धर्म का जो है प्रचार प्रसारण होना चाहिए, ये मूल उद्देश्य है। और पूरा संस्था है, पूरा विश्व में छह सौ से अधिक सेंटर है। मुख्य है हमारा धर्म का प्रचार है।
हरे कृष्णा.
हरे कृष्ण.
आप सभी लोग आइए कौंडिन्यपुर धाम, आपके लिए हम सेवा करेंगे. हाँ, ये जो आते हैं हमारे श्रद्धालु लोग को कुछ भगवान का कुछ जो है प्रसाद के रूप में गिफ्ट देते हैं.
हाँ हाँ, हरे कृष्ण.
ठीक है, धन्यवाद.
जय श्रीकृष्ण.
जय श्री. तर मंडळी, आपण सध्या आलेलो आपल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराजवळ. अं, रुक्मिणीचं हरण स्थळ पाहिलं आपण, आता विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर पाहू आपण.
श्री ज्ञानदेव.
तुकाराम भगवान की जय. लोटांगणी मद ठाव द्यावा ही चरणी. तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे भुयार फायनली आपल्याला दिसलं. चला की जय.
रामचंद्र बापा, उंच आहे.
अडवले तुले अन्नाचं घर, खालचं घर.
एखादा मंत्र म्हण.
नमो पार्वती पते, हर हर महादेव.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्
गंगें दृष्टिवर्धनं सुगवारुकमिव बंधना मृत्योर्मुक्षे यमामृता.
गोरक्ष जालंधर चटपटाक्ष अडबंग कानिप मच्छिंद्राद्या चौरंगी रेवाण भर्तृसंज्ञा भूम्या पूर्व नवनाथ सिद्धा. नवनाथ महाराजांपैकी एक असलेले चौरंगीनाथ महाराज यांची समाधी आज आम्हाला कौंडिन्यपूर येथे विठोबा रुक्माई मंदिर येथे दर्शनासाठी आल्यानंतर नंतर नजरेस आली. हेच ते चौरंगीनाथ महाराज आहेत जे ज्यांनी अनेक अवतार घेऊन भक्तांचा उद्धार केला आहे. नवनाथांपैकी एक असलेल्या चौरंगीनाथ महाराजांना माझा साष्टांग दंडवत असो.
मंडळी, आता आपण बोटमध्ये बसू, सवारी करू. कौंडण्यपूरच्या समोर दोन ते अडीच किलोमीटर समोर मारुती राजाचं दर्शन करायसाठी आलो मंडळी आपण जहागीरपूरले. या ठिकाणी असा मोठा मारुती आहे, तुम्ही पाहू शकता. दर्शन वगैरे घेतलं आणि हनुमान चालीसा म्हटली. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर, प्रभु चरित्र सुनी सूक्ष्म रूप धरि सिय. तर मंडळी, आपण जहागीरच्या मारुतीवर आलो सध्या महाप्रसाद घ्यायसाठी. मंडळी, पोट्टे म्हणून इथं गजानन महाराजचा फोटो आहे. त्याने म्हटलं गजानन महाराजले पण माणूस उष्टच टाकत नाही ताटात ताटातलं.
उत्कृष्ट जेवण आहे.
एकदम जबरदस्त जेवण. रोजचे किती लोक जेवून जातात मग?
रोजचे आज समजा पाचशे सहाशे लोक जेवते, सातशे लोक
पाचशे सहाशे बरोबर.
आणि तुमच्यासारखे सेवेकरी एवढे प्रेमाने वाढतात की आम्हाला दोन घास जास्त जातात.
रोजचे शंभर दोनशे लोक.
मंडळी, फायनली आपल्यासोबत जे काका होते ते आता तिथं रेल्वे स्टेशनवर सोडून दिले. इथून ते आता सरळ शेगावला चालले, शेगावला दर्शन घेऊन राहिले आणि तिथून मग सरळ मुंबईला चालले.
मी चाललो सोबत, मी चाललो मी चाललो मला काका सोबत शिकवले.
कायच
काकाला भारी आहे, काकाला भारी आहे.
हा काका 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 आहेत पण लय खर्च केला रे काकानं रे. इथे उसाचा रस घेतला बढियापैकी मस्त सगळेजण मिळून.
तर मंडळी, आपण सध्या आपल्या केशवदादाच्या घरी आलेलो आहोत. दादाने आणलं सगळ्यासाठी स्प्राईट, सगळेजण घेऊन राहिलो आम्ही.
सुशील दादा आले, हेच तर लय मोठी गोड आहे बा आमच्या गरीबाच्या घरी.
नाही नाही नाही, असं काय मंडळी, गाडी तर आपण अंदर टाकली, पण आता बाहेर काढा कशी समजून नाही राहिली.
रिवर्स जाईन ना दादा?
हा, जाते जाते, रोज जाते जाते.
बस मग हाच रस्ता क्लिअर आहे. इथून थोडा क्रिटिकल इथला तो.
चला मग, जय श्रीराम. येतो येतो. तर मंडळी, मस्त वाटलं आपल्या केशवदादाचा स्वभाव, त्याच्या घरच्याचा स्वभाव, आई बाबा एकदम साधे आहेत, मस्त आहेत, चांगलं वाटलं. चला.